नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण MPSC द्वारे ज्या सरळ सेवेचे एक्झाम घेतले जातात त्याचे सिलेबस बघतोय, ती सिरीज चालवतोय. निरीक्षक अथवा अधिक्षक नावाचं एक पद आहे. दिव्यांग संस्था गट ब या नावाचं Inspector Disabled person असं आपण ज्याला म्हणतो आहे. नेमकं या ठिकाणी काय परीक्षा योजना आहे, सिलेबस काय आहे, आपल्याला या आजच्या व्हिडिओमध्ये समजून घ्यायचं आहे. निरीक्षक किंवा अधिक्षक असं हे पद आहे. दिव्यांग संस्था गट ब, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग या अंतर्गत हे पद आहे. इन्स्पेक्टर सुपरिंटेंडेंट म्हटलेलं आहे in the Institute for Disabled Persons, Social Justice and Special Assistance Department. यामध्ये बघा, परीक्षेचे टप्पे म्हणाल तर 100 गुणांची लेखी आणि 50 गुणांची मुलाखत या ठिकाणी असणार आहे. आणि सरळ आपण जे इतर सरळ सेवा बघतो MPSCच्या त्याच पद्धतीने मराठी 100 प्रश्न 200 गुण मराठी माध्यम असणार आहे. मात्र इथे काही मराठीचे प्रश्न असतील आणि काही त्या विषयाशी संबंधित प्रश्न असतील. मराठीचे प्रश्न जे आहे ते 12वी लेव्हलचे असतील, विषयाशी संबंधित पदवी लेव्हलचे असतील. 1 तासाचा पेपर असेल, 60 मिनिटांमध्ये 100 प्रश्न सोडवायचे. 1/4 निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला आहे. आणि मुलाखत प्लस जे तुमचं पेपर असेल त्या दोघांच्या गुणांवर आधारित तुमची या ठिकाणी ही अंतिम यादी जाहीर होईल, हे एक लक्षात राहू द्यावं लागेल. नेमकं काय आहे सिलेबस? पहिला मुद्दा मराठी. आता यांनी डिवायडेशन दिलं नाही की मराठीला किती मार्क्स असतील, ओके. पण इथे मराठीचं मग शब्दसंग्रह आहे, व्याकरण आहे, म्हणी वाक्प्रचार म्हणजे ग्रामर प्लस वोकॅब ते जे म्हणतोय ते मराठीचं या ठिकाणी आहे. आणि मित्रांनो, आपण जे Abhyas Katta ॲपवर मराठीची स्पेशल बॅच चालवतोय ना, त्या ठिकाणी तुम्ही मराठीचा पूर्ण अभ्यास करू शकतात. या विषयाचा तरी निश्चितपणे फायदा होईल. पुढे माहिती तंत्रज्ञान आहे, त्याचं मग सगळं जे अर्थ, फायदे तोटे, व्याप्ती, कायदा सगळंच. दिव्यांग कल्याण प्रशासन, त्यामध्ये मग निवासी संस्था, भोजन निवास व्यवस्था, त्यानंतर आपत्ती व्यवस्थापन त्या ठिकाणचं, मुलींची सुरक्षितता, प्रथम उपचार या बाबी. पुढे निवासी संस्था बांधकाम तंत्रज्ञान, यामधलं पर्यावरण स्नेही, दिव्यांगांसाठी सहज सुलभ संचार व्यवस्था, निवासी संस्थांमधील विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती आणि सर्वांगीण विकास. बघा यामध्ये मग स्वयंशिस्त असेल, बंधुभाव, सकारात्मक विचारसरणी, सदसद विवेकबुद्धी या गुणांची जोपासना, व्यसनमुक्ती, विशेष भाषा, अँटी रॅगिंग कायदा याबद्दल इथे तुम्हाला अभ्यास करावा लागेल. सामान्य विज्ञान आहे, पण सामान्य विज्ञानामध्ये काय आहे? अनुवंशिकशास्त्र, अनुवंशिक आजार, दिव्यांगत्व प्रतिबंध उपक्रम, दिव्यांगांसाठी उपयुक्त भौतिक उपचार, शस्त्रक्रिया व तंत्रज्ञान, मूलभूत तसेच दिव्यांगांसाठी उपयुक्त संगणक तंत्रज्ञान, दिव्यांगांसाठी देश विदेशातलं संशोधन. म्हणजे विज्ञान आहे पण दिव्यांग स्पेशालिस्ट. आरोग्य आणि पोषण आहारामध्ये काय आहे बघा, चौरस आहार, विद्यार्थी वाढीची अवस्था, पौगंडावस्था आणि किशोरावस्थेतला शारीरिक मानसिक बदल, वैयक्तिक व परिसर स्वच्छता, अन्न सुरक्षा व मानदी अधिनियम 2006 आणि नियम 2011.
पुढे भारतीय राज्यव्यवस्था आहे, हा आपला जनरल घटक आहे. तुम्हाला आपल्या सरळ सेवेच्या बॅचमध्ये आपण जे शिकवलेलं आहे किंवा MPSCच्या बॅचमध्ये जे शिकवलेलं आहे, मग ते राज्यघटनेची प्रास्ताविका असेल, मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्वे, मूलभूत कर्तव्य. आता याच्यातही समानतेचा हक्क तुम्हाला डिटेल करायचा आहे. दिव्यांग व्यक्ती अधिनियम आहे 2016चा, राष्ट्रीय न्यास अधिनियम 1999, महिलांसाठीचे कायदे असेल, ज्येष्ठांसाठीचे कायदे असेल. आता भारतीय सामाजिक समस्या, त्यावरचे त्याची कारणं आणि उपाय हा एक घटक या ठिकाणी आहे बघा. मग त्यामध्ये दिव्यांग, मागासवर्गीय आणि गरीब, विशेषतः दिव्यांगांचं सक्षमीकरण, रोजगार, पुढे शेतकरी आणि भूमिहीन सुद्धा आहे, महिला आहे. आधुनिक भारताचा आणि महाराष्ट्राचा इतिहास हा तर जनरली, पण याच्यातही काही विशिष्ट घटक घटक या ग्रामीण समाज जीवन, बलुतेदारी, असमानता जमिनीमधली इतर पद्धती आहे, खोती पद्धत वगैरे दिली आहे, जमीन सुधारणा उपक्रम दिले, भूदान चळवळ आहे, विशेषतः समाज सुधारक आणि त्यातही दिव्यांगांसंदर्भात काम केलेले समाज सुधारक तुम्हाला जास्त येते. भूगोल आहे भारताचा, विशेषतः महाराष्ट्राचा भूगोल, त्यामध्ये हवामान बदल, नैसर्गिक आणि मानवनिर्मित आपत्ती, जैवविविधता, भारतीय अर्थव्यवस्था आहे, आर्थिक विकास आणि नियोजन, पंचवार्षिक योजना, नीती आयोग, राष्ट्रीय विकास परिषद, सूक्ष्म नियोजन, बेरोजगारी, कौशल्य विकास व स्वरोजगार, शाश्वत विकास या ठिकाणी आहे. पुढे चालू घडामोडी, दिव्यांगाच्या यशोगाथा, त्यांचे पुरस्कार, त्यानंतर वेगवेगळ्या संस्थांचे कार्य, पॅराऑलिम्पिकमध्ये आता बघा आता स्पर्धा झाल्या मागे, त्या दिव्यांगांच्या स्पर्धा आहेत, त्यावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतात. पुढे सामाजिक संरक्षण योजना असेल, बुद्धिमत्ता चाचणी आहे, गणित आहे, तर्कसंगत कारण मीमांसा आहे. जबरदस्त असा हा सिलेबस आहे तुम्हाला, म्हणजे बहुअंगी सिलेबस हा आहे. राज्यसेवेची तयारी करणारे, कंबाईनची तयारी करणारे विद्यार्थी जे आहेत त्यांना निश्चितपणे या ठिकाणी फायदा होईल. आपण Abhyas Katta ऍप्लिकेशनवर राज्यसेवेचा फाउंडेशन कोर्स आणलेला आहे, MPSC कंबाईनची बॅच आणलेली आहे, 2024 आहे, 2025 आहे. तुम्ही ऍप डाउनलोड करून घ्या, त्या ठिकाणी या कोर्सेसमध्ये जॉईन झाला तरी याच्यातला बराचसा सिलेबस कव्हर होईल तुमचा. सर्व होणार असं मी म्हणत नाही, पण मॅक्झिमम सिलेबस तुमचा मराठी असेल, गणित बुद्धिमत्ता असेल, GS चे बरेचसे घटक कव्हर होतील. त्यामुळे Abhyas Katta app download करून घ्या. हे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. थांबतोय, धन्यवाद.